आयोजित कोकणवासियांचा महामेळावा आणि लगेचच या ठिकाणी कार्यक्रमाचे सादर करते Home Minister सादर करते महाराष्ट्राचे लाडके भाऊजी पाटलांचा बैलगाडा फेम रमेश दादा परळीकर यांचं या ठिकाणी आगमन होतं. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. दिल का फसाना अरे दिल ने.
कारण कुठलाही कार्यक्रम असो किंवा कुठलाही काही असो, साऊंड जर व्यवस्थित नसेल तर सगळा कार्यक्रम फेल होतो. मग तो स्टेजवर अमिताभ बच्चन असो किंवा गाणं म्हणण्यासाठी अजून कोणी असो, फक्त साऊंडवरती कार्यक्रम असतो. एकदा जोरात टाळ्या साऊंडसाठी झाल्या पाहिजे. आणि माता भगिनी बराच वेळ झाला या ठिकाणी येऊन बसल्या, तुमच्यासाठी पण स्वतःसाठी टाळ्या वाजवा. ज्या कुठल्या वहिनी कार्यक्रमात भाग घेतील त्या प्रत्येक वहिनींना एक उत्तेजनार्थ भेटवस्तू आहे. मग तुम्ही भाग घेतला की तुम्हाला ती मिळणार आहे. आणि त्याच्यातून खेळून खेळून ज्या पुढे जातील त्याच्यापैकी 3 मानाच्या पैठण्या आहेत आणि 2 सेमी पैठण्या आहेत. त्याच्यामुळं तुमच्यापैकी कोण पैठणी घेऊन जाते याची तर उत्सुकता जास्तच आहे आपल्याला. पण बक्षीस प्रत्येकाला आहे, नाराज कोणीच होणार नाही. तुम्ही एवढ्या आहात आणि मी एकटा आहे, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही आणि मला टेन्शन हा द्यायचं. वा छान, द्यायचं नाही का? बरं बरं, वाजवा टाळ्या एकदा महिलांसाठी. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करायची म्हटलं की पहिलं पुष्प त्या विघ्नहर्त्या श्री गणेश चरणी अर्पण केलं जातं. आदी वंदन हे गणराया सकल पीडा आणि विघ्नहराया. आपल्याही कार्यक्रमात कुठलं विघ्न येऊ नये म्हणून पहिलं पुष्प आपण त्या विघ्नहर्त्या श्री गणेश चरणी अर्पण करणार आहोत. या गीताच्या माध्यमातून आमच्या कार्यक्रमाचे पार्श्वगायक गणेशजी हे सुंदर असं गणरायाचं गीत गातील. त्यांचंही नाव गणेश आहे. त्यांचा आवाज आवडला असेल तर जरा गणेशसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
तेच आणून पोच करतो.
बर बर बर, नक्की नक्की. हा आहेत ना, बघा काही प्रॉब्लेम नाही, नक्की प्रयत्न करू आपण. पण सगळ्यांना पैठणी दिली तर पैठणीचं महत्व राहणार नाही. आपण सगळ्यांनाही देऊ शकतो, पण जिंकलेल्या पैठणीचं महत्वच वेगळं असतं की मी ही जिंकली आहे. त्याच्यामुळे किती जणींना जिंकायची आहे? हात वरती करा. हा हात वरती करा. हे बघा, 5च पैठणी आहेत, 5 जणीच्या हात वरती झाले त्यांना देऊन टाकन मी. मला काय करायचंय, बाकीच्या बसा बोंबलत मग. हा एक हात वरती ठेवा, मला काउंट करू द्या. 1 2 3 4, जरा जास्त हात वरती करा. 5, हा 6, हा करा ना हात वरती, काय प्रॉब्लेम. 7 8 9 10 11 12 13 14. बया तुमचे 2 हात वरती, 2 पैठणी आहे तुम्हाला नाही का? एकच आहे का? बरं ठीक आहे. हा म्हणजे 11 जणी आहेत. अजून मनातले मनात विचारा, पाहिजे का पैठणी, पाहिजे का पैठणी? जर मन हो म्हटलं तर मग पैठणीसाठी तुम्ही पुढे या. पाठीमागं थांबलेल्या वहिनी, बाळाला घेऊन थांबलेल्या, या ना वहिनी, या, या पुढे बसा, या इथे या, तुमच्यासाठी जागा करून ठेवली, या. हा गाणं एक सादर करतो, त्याच्यासाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत गणेशसाठी, जगनसाठी. जगन मेंद्रे, गणेश. हा क्या बात आहे, एकदा खरोखर जोरात टाळ्या झाल्या पाहिजे जगनसाठी. चला, किती वहिनी आहेत? हात वरती करा. आता लगेच मी तुम्हाला खेळायला बोलवणार आहे. सोप्या सोप्या गेम्स, काही प्रॉब्लेम नाही. नाही, तसं नसतं. हात ज्यांना नाही, Talyat malyat नाही हो. हा, तुमचं नाव वहिनी?
शोभा.
भैया, तुम्ही आला तर कार्यक्रमाला शोभा आली. सगळ्यात पहिले वहिनी आल्या तर वहिनीचं नाव शोभा आहे. जरा जोरात टाळ्या वहिनीसाठी झाल्या पाहिजेत. यांचं यांचं
पूर्ण नाव शोभा भारत डोलणारे.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. पुढं सरका वहिनी. वहिनींचं नाव शोभा आहे म्हणून टाळ्या नाही, वहिनींचा उखाणा ऐकायचा. ऐकायचा ना वहिनी? भया लाजल्या वहिनी. हा वहिनी,
बोल.
उखाणा उखाणा.
म्हणजे मला कळालं.
उखाणा, नाव घ्यायचं, नाव, मिस्टरांचं नाव उखाण्यातून येत आहे का तुम्हाला? नाही
येते पण.
आता आठवण आहे. हा, उखाण्यातून तुमच्या मिस्टरांचं नाव घ्यायचं, उखाणा.
खरं.
घ्या घ्या घ्या, काय प्रॉब्लेम नाही. हा, होतं कधी कधी असं. हा.
आता काय सांगू?
बरं, हा मी शिकवतो, इकडे या. पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, यांचं यांचं नाव घेते सुवासनीच्या पंक्तीला.
खणखण मारती. नाव कोणा, बहीण कोणाची, शानूची बहीण, पती कोणाची, भारतची रा बस एवढंच.
बया, मी शिकवतोय तरी घेणार मन खन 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 ते माती. इकडे या, मी शिकवतो. पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला,
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला,
यांचं यांचं नाव घेते.
यांचंच नाव येते भारत.
अहो बया, तुमच्या ह्यांचं नाव काय?
मालकचं नाव भारत.
हा, भारतरावांचं नाव घेते.
भारत.
काय बया, आता भारतरावांचं नाव घेते भारत. हा, भारतरावांचं नाव घेते सुवासनीच्या पंक्तीला.
सुवासिनीच्या पत्नी.
वाजवा टाळ्या बया, बरं झालं. हा वहिनी, तुमचं नाव?
विद्या.
यांचं?
दीपक.
आडनाव?
मेस्त्री.
आणि सगळं मिळून?
विद्या दीपक मेस्त्री.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी सुद्धा. हा वहिनी, उखाणा. मी पकडतो, ह्याच्यात करंट सोडले, शॉक लागेल उगीच तुम्हाला. हा, नका हात लावू, शॉक लागतो, खाली हात करा. हा.
पुढून बोलते.
नको नको, खाली हात करा, खाली. तुम्ही बिंदास खेळा, मी पकडतो माईक. हा, नको बया, हा नको नको, हा सोडा सोडा. हा.
पेय पेय गोल्ड स्पॉट, दीपकरावांचं नाव घेते ऑन the spot.
अगं बया, वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी, तुमचं नाव?
सुनीता दत्ताराम चव्हाण.
हा, आणि उखाणा?
काय आता
ह्यांना मगापासून शिकत हे घे ते घे ते घे, आता ह्याच विसरल्या. हा
राजेश खन्ना हाथी मेरे साथी, दत्ताराम पंत मेरे जीवन साथी.
वा, क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. वहिनी.
दक्षता दिनेश मोरे.
हा आणि उखाणा
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, दिनेशरावांचं नाव घेते सर्वांचा मालक.
वाकून वाकून झाकून नको,
काय म्हणल्या?
वाकून वाकून झाकून नकोय. आपले नवीन नवीन उखाणे.
हा बघा ऐका,
नवीन.
असू द्या, जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. यांनी महादेवाची पिंड आणली म्हणून मला एक उखाणा आठवला. जर आवडला तर नक्की टाळ्या वाजवा. काय उखाणा होता बघा, एका वहिनींनी घेतला होता आणि नंतर त्यांच्या मिस्टरांनी उखाणा घेतला आणि महादेवाच्या पिंडीचा वापर कसा झाला. वहिनींनी उखाणा घेतला, पिवळं पिवळं हरीण त्याचं इवलं इवलं पाय, पिवळं पिवळं हरीण त्याचं इवलं इवलं पाय, सचिनराव दिसत नाहीत कुठं पिऊन पडले का काय. सचिनराव पिऊन टाईट आणि कपडे वाईट, असे जशा पुरुष मंडळी बसले तसे बसलेले होते. मला आवाज मारलाय त्यांनी, म्हणले परळीकर. म्हणलं काय, त्यांच्याकडे गेलो, म्हणलं गेल्या गेल्या मला वास आला. म्हणले उखाण्यातला, म्हणलं सचिन तुम्हीच आहेत. ते म्हणले हा. मग त्यांनी उखाणा काय घेतला बघा, म्हणले माझ्या बायकोला उखाण्यातून उत्तर द्यायचे. जर आवडला तर सचिन भाऊंसाठी टाळ्या वाजवा. महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, ही आहे म्हैस आणि मी तिचा रेडा. असा हटके उखाणा कुणाचा असेल ना तर त्यांना पैठणीच्या शेजारी मी घेऊन जाणार. हा वहिनी.
उज्ज्वला विलास निकम.
हा आणि उखाणा. हा हो,
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, विलासरावांचे नाव घेते मला नाही आळस.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी तुमचं नाव?
प्राची प्रताप जाधव.
हा आणि उखाणा.
नीलवर्ण आकाशाला शोभा देतो शशी, प्रतापरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी. वहिनी तुमचं नाव?
भारती बळीराम जाधव.
हा आणि उखाणा.
जिनजिन जिनात उभे होते खणात, कंचोळी अंगात गुलाल भांगात, आत्रावली पत्रावली पत्रावली भात, भाताव डाळ डाळीव तूप, तुपासारखा रूप रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, उठा उठा बळीरामराव बैल झुंपा गाडीला, चला जाऊ सासरवाडीला.
वा, टाळ्या वाजवा. काय सासरवाडीला
जेवायला.
बया बॉम्बला, टाळ्या वाजवा वहिनीसाठी. म्हणजे आंब्याचे दिवस आले आता. कोकणातल्या दोनच गोष्टी फेमस आहेत, कोकणी माणसाचं प्रेम आणि कोकणातला हापूस आंबा. जो माणूस एकदा कोकणी माणसाला भेटतो तो परत कधीच त्या माणसाला विसरत नाही. एवढी प्रेमळ माणसं कोकणातली आहेत आणि भाषा तर त्याच्यापेक्षा अतिउत्तम. एकदा जोरात टाळ्या कोकणवासियांसाठी झाल्या पाहिजे. वहिनी.
सुवर्णा मधुकर भापकर.
हा आणि वहिनी तुमचा उखाणा. पुढे या, पुढे या. हा आरामाने वहिनी, टेन्शन घेऊ नका. हा
हिमालय पर्वतावर बर्फाच्या
बया वहिनी मला थंडीच वाजायली बघा. हा
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, मधुकररावांचं नाव घेते आज होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. वहिनी.
स्मिता अनंत उतेकर.
हा, आणि उखाणा?
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, आनंदरावांचं नाव घेते, बोला रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. वहिनी.
सौ इंदुमती अशोक फाळके.
हा, आणि उखाणा?
सासू सासरे मायाळू, दीर माझे हौसी, अशोकरावाचे नाव घेते के रंगला पैठणी कार्यक्रमाच्या दिवशी.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी सुद्धा. वहिनी, तुमचं नाव?
शिल्पा विनायक खांबे.
हा, आणि उखाणा?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, विनायकरावांचं नाव घेते, खांब्यांची सून.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी सुद्धा. तुम्ही वहिनी आहे? तुम्ही वहिनी आहेत का? हा, आहेत आहेत. टाळ्या वाजवा वहिनींसाठी पण. घ्या वहिनी उखाणा, नाव आणि उखाणा.
अश्विनी तुषार खांबे.
अश्विनी ये ना, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, अशी ही जिंदगीच आणि बाणी ग, ये ना प्रिय. वहिनी, आमचे भाऊ तुमच्यासाठी असं गाणं म्हणतात का?
हो.
या टाळ्या वाजवा. कधी म्हणतात?
म्हणतात ना.
हा, पण कधी? कधी म्हणतात? मी त्यांना चहा पाहिजे असेल, जेवण पाहिजे असेल, किंवा तुमचं भांडण झालंय मग तुम्ही रुसून बसल्या, कुठेतरी बसल्या, तुम्हाला बोलवायचं कसं, तर आपलं गाणं म्हणायचं. चार चौकात बोलवायची गरजच नाही. कसं म्हणजे कुठल्या टायमिंगला? असंच. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. नाव छान आहे वहिनींचं.
हॅलो.
बघा.
हा, कोकणची रणरागिणी, शिवसेना महिला शहर संघटिका, पुणे शहर, सौभाग्यवती सुलभाताई उबाळे यांचं या ठिकाणी आगमन झाले. मनपूर्वक सहर्ष स्वागत.
जरा जोरात टाळ्या ताईंसाठी झाल्या पाहिजे. बघा काय माहितीये का, वहिनीचं नाव अश्विनी आहे. शीला, मुन्नी, शीतली, आर्ची, त्याच्यानंतर शालू, शांताबाई, हे सगळे गाणे बायकांवरतीच. अजून बायकांवरती गाणी येणार आणि बायकांचे नाव अजून फेमस होणार. आपल्या पुरुषांना एकच गाणं, शांता झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव, आता आला बाबूराव. प्रत्येक गावात एक किंवा दोन बाबूराव होते, त्यातला एक मेला, एक मराय टाकलाय, आणि आता काय कोणी पोराचं नाव बाबूराव ठेवत नाही. त्याच्यामुळे फक्त पुन्हा नाव हे गाण्यातच राहणार आहे बाबूराव. एकदा जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे. हा वहिनी, तुमचं नाव छान आहे, मस्तपैकी उखाणा घ्या छान. आता
महादेवाच्या पिंडीला बेल.
झालं की बाय महादेवाची पिंड तिकडं पुढे या. हा
येत नाही मला.
मी शिकवतो. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा, यांचं यांचं नाव घेते,
जिन्यात जिना, जिन्याखाली भुंगा, तुषाररावांचं नाव घेते.
टांग टिंग टिंगा की टांग टिंग टिंगा.
अहो टांग टिंग टिंगा ढोलकीचे बोल आहेत. बोला बोला भैया बोला, तोंडाला हात लावू नका, ते युट्यूबला येते. हा टांग टिंग टिंगा वाजवा टाळ्या वहिनीसाठी.
टांग टिंग टिंग.
हा वहिनी.
राजश्री राजेंद्र दळवी.
हा आणि उखाणा.
100 फोडले नारळ, 200 केल्या वाट्या, पुण्याला गेली रेल, मुंबईला गेली वर्दी, आणि राजेंद्रांचं नाव घेते कोकण बंधू भगिनींची गर्दी.
ओहो क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनीसाठी झाल्या पाहिजे. वहिनी तुमचं नाव?
उमा जगन्नाथ कनसे.
हा आणि उखाणा.
संस्कृत भाषेत नदीला म्हणतात सरिता, जगनरावांचं नाव घेते सर्वांकरिता.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनीसाठी. वहिनी तुमचं नाव?
संजीवनी विशाल महाडिक.
हा उखाणा.
सासू माझी प्रेमळ, सासरे माझ्या
कुठं आहे सासू तुमची? कुठं आहे सासूबाई? हात वर करा बरं. बया बिचारी प्रेमळ खरंच आहे. हा हो आहेत, मी नाही फक्त प्रेमळ आहेत का नाही फक्त चेहरा बघा म्हणलं, बाकी काय नाही, प्रेमळ आहेत. हा कशाला बाया तुम्ही तर सारख्या सारख्या दिसतात, सासू बी कळना आणि सून बी कोणी कळना, कशाला काय मधल्याला मारायची बिरायची बिचारी. पहिले आहे ना सुना घाबरायच्या, आताच्या सासा घाबरत्यात सून कशी भेटेल म्हणून. हा वहिनी
सासू माझी प्रेमळ, सासरे माझ्या हौशी, विशालरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. तुमचं नाव वहिनी?
दीक्षा आकाश देशमुख.
हा आणि उखाणा.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, आकाशरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
प्रेक्षक या नात्याने तुम्ही टाळ्या वाजवा. साऊंड दादा थोडा आवाज वाढवा ना, वाढवा वाढवा ना, थोडा वाढवा जरा, महिलांचा आवाज कमी येतोय, बाकी काही नाही, माझा येतोय मोठा. हा वहिनी.
सौ मनीषा राजेंद्र सोंडकर.
हा आणि उखाणा.
खनखन खोदली मनमन माती, उभारल्या भिंती चिटरले खांब, आकाबाईंच्या पोटी अण्णांच्या मध्ये जन्मले राम. राम नाही म्हटले, नाव नाही घेतले, 32 पाना 32 सुपाऱ्या, 32 पानांचा केला विडा, तोंडी विडा बोलू कशी, पायी पैजण चालू कशी, ताक तागाची मिशी वाघाची, उघडा खिडकी येऊ द्या पालखी, राजेंद्रराव सोंडकरांची.
क्या बात आहे, जोरात टाळ्या. आलेत का साहेब? आले मला कळालंच म्हणूनच विचारलं. त्यांनी वहिनी उखाणा घ्यायला लागले की मोबाईल बाहेर काढला. कसं नाव किती शूटिंग करून ठेवलं, आमच्यावर विश्वास नव्हता का? हाय ना, हाय हाय. सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही? हाय नाही, आमचा शूटिंग करणारा हा सोनू आहे, प्रशांत पाडाळे. हा वहिनी तुमचं नाव? हे असं झालं होतं का? हा जरा साऊंड दादासाठी जोरात टाळ्या वाजवा. ती वायर हल्ली होती म्हणून आवाज येईना गेला. मी तरी म्हणलं एवढा आवाज कमी कसा झाला, पिकडे इकडे जाईल तर आवाज कमी होत होता. हा वहिनी.
सुरेखा सहदेव मोरे.
आणि उखाणा असल्या भैया ओ.
पुढे या, पुढे या. येत नाही का? मी शिकवतो इकडे. मी म्हणतो तसं म्हणता येईल का? पुढे सारखा बोलता येतं का? या नुसते हसायला काय करायचं आता? बोलता येतं?
बोला.
येतं का?
हो.
हा मग बोला की बाई, असं असं नका करू. हा मी बोलतो, माझ्या पाठीमागं बोला.
बरं.
आलेत का भाऊ इथं?
नाही.
नाही ना आले, नसू दे मग काय प्रॉब्लेम नाही. वाटाण्याची करते भाजी,
वाटाण्याची करते भाजी,
त्यात खोबरं टाकते खिसून खिसून,
खोबरं टाकते किसून किसून,
आमचे हे हे गेले रुसून.
साधव गेले रुसून.
कोण?
साधव मोरे.
हा, आमचे हे हे गेले रुसून,
हे गेले रुसून,
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. वाजवा टाळ्या वाजवा. हे बघा मला सांगा वहिनी, पुढे या थोडं, त्यांचा खांदा मोडल, थोडा पुढे या. एवढी चांगली भाजी केली आणि भाऊ रुसून गेले, तुम्ही एकटे जेवतात का?
नाही.
म्हणून तुम्ही त्यांना बोलवाय घेतले तर कुत्र्यानं भाजी खाऊन टाकली. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. वहिनी.
सुजाता चंद्रकांत कदम.
हा आणि उखाणा?
इंग्रजीमध्ये म्हणतात सूर्याला मून,
सूर्याला म्हणून इंग्रजीमध्ये कधीपासून म्हणायला लागले?
इंग्रजीमध्ये म्हणतात चंद्राला मून, चंद्रकांत नाव घेते कदमांची सून.
वाजवा टाळ्या. भया मग मी विचारणार होतो मग चंद्राला काय म्हणते. एखाद्या वेळेस काय आता नवीन फॅशन निघाली, काही होऊ शकते. हा वहिनी तुमचं नाव?
पूजा अनंत साळवी.
हा आणि उखाणा?
पूजा.
या पुढे या, पुढे या. हा
हिमालय पर्वतावर बर्फाच्या
झालं की बया मागा किती थंडी सुटली त्याच्यामुळे तर. हा दुसरा घ्या.
नाही, तसंच घेते पण वेगळं.
हा घ्या. हा
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, आनंद भरतारांचे नाव घेते, सर्वांचं मन
कुणाचं काय तर वहिनीचा फटक्यात पाय. हा इकडे या, इकडे या, मी शिकवतो या, काही प्रॉब्लेम नाही. हा साजूक करते पोहे,
साजूक साजूक करते पोहे,
त्यात टाकते हिरवी मिरची,
त्यात टाकते हिरवी मिरची.
आमचे हे हे आहेत परशा. तुमच्या मिस्टरांचं नाव काय?
अनंत.
हा आमचे आनंद आहेत परशा,
आमचे अनंत आहेत परशा,
मी त्यांची आर्ची.
मी त्यांच्या अर्ची.
वाजवा टाळ्या वाजवा अर्चना वहिनीसाठी. हा वहिनी तुमचं नाव?
सुप्रिया बजरंग साळवी.
हा आणि उखाणा?
आषाढात करावी पंढरीची वारी, बजरंग पंतांचं नाव घ्यायला मी त्यांची राणी.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. वहिनी तुमचं नाव?
स्नेहल मोहन कांबळे.
हा आणि उखाणा? या वहिनी सलाम वालेकुम करायला लागले असा येत नाही का? मी शिकवतो, काही प्रॉब्लेम नाही, येत नसेल तर सांगा. हा मी शिकवतो बाया, येत नाही का? हा चला, पेड्यात पेढा. वहिनी पेढा पेढा.
चांदीच्या ताटात.
नाही, आपण आंब्याचा घेऊ. आंब्यात आंबा हापूस आंबा. हा या वहिनी, चांगला उखाणा.
हॅलो. या ठिकाणी सन्माननीय कोकण विकास महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कैलासजी कदम यांचं आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात हा कार्यक्रम असाच सातत्याने चालू राहणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की ज्या बाहेर उभे असलेले सर्व तरुण युवा यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी खुर्च्या आहेत या ठिकाणी बसून घ्यायचं आहे सर्वांनी. मागे जे बसलेले आहेत त्यांनाही विनंती आहे की आपण खुर्चीवर आसनस्थ व्हायचं आहे.
या ठिकाणी सरांचं आगमन झालेलं आहे. कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर कैलासजी महादेव कदम साहेबांचं आगमन झालं. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया त्यांचं. धन्यवाद.
धन्यवाद. हा वहिनी, आंब्यात आंबा हापूस आंबा.
आंब्यात आंबा हापूस आंबा.
हापूस आंबा कसा गोड असतो ना. हा पुढे या, थोडंसं दिसतंय का? इकडे या वहिनी, सरका सरका जरा पुढे. आंब्यात आंबा हापूस आंबा.
आंब्यात आंबा हापूस आंबा.
हे हे आहेत आमचे वाघ. तुमच्या ह्यांचं नाव काय?
मोहन.
हा, मोहनराव आहेत आमचे वाघ.
मोहनराव आहेत आमचे वाघ.
मी त्याच्यावर बसलेली जगदंबा. बया वाजवा टाळ्या वहिनींसाठी. सोनू, सोपी गेम आहे, थोडं पाठीमागे सरका सगळ्यांनी, सरका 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 सरका. गेम घेतली गेम, कुस्ती नाही करायची आपल्याला.
नाही नाही नाही.
भया तुमच्याकडे बघून सगळा कार्यक्रम चेंज केलाय आम्ही. हा दे ना बाळा, दोन दोन दे. परत आता घेऊन ये, बॅगच घेऊन ये इकडं, त्यांना द्यायचं आणि परत हे करायचं. चला इकडनं खेळायचं, तुमच्याकडनं खेळणार. बकेट तिकडे ठेव बाळा, घे इकडे जगन, बकेट आणि इकडे. हा या रस्सीच्या पुढे.